एसटी कर्मचाऱ्यांची पूर्ण माहिती न घेता एसटी कर्मचाऱ्यांना अडतीस हजार पगार आहे असे सांगणाऱ्या शिवसेना मंत्री श्री दादा भुसे यांचा सर्व एसटी कर्मचाऱ्यांतून जाहीर निषेध व्यक्त केला जात आहे.
आत्ताच्या घडीला चालक आणि वाहक यांना अडतीस हजार रुपये सरासरी पगार मिळतो.
त्यांनी सभागृहामध्ये एसटी कर्मचाऱ्यांना अडतीस हजार पगार आहे असे सांगितले होते. खरं तर त्यांनी राज्य शासनाचा चालक व एसटी महामंडळाचा चालक या दोन्ही चालकांचे पगार स्लिप पाहून त्यामधील फरक संपूर्ण सभागृहामध्ये सांगायला पाहिजे होतं, परंतु त्यांच्याकडून तसे न करता जाणून बुजून अपूर्ण माहिती घेऊन सभागृहामध्ये एसटी चालकाला चांगला पगार आहे असे दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय.
चालक आणि वाहक यांना अडतीस हजार रुपये सरासरी पगार मिळतो.
म्हणून एसटी कर्मचारी दादा भुसे यांच्यावर नाराजी व्यक्त करत त्यांचा जाहीर निषेध केले आहे. बच्चू कडूंनी एसटी कर्मचाऱ्यांसाठी चांगला प्रश्न उठवून धरला होता,
तुमचा जो ड्रायव्हर आहे त्याला जो पगार भेटते तो एस टी महामंडळाच्या चालकाला का भेटत नाही?
परंतु त्यावर उत्तर देताना दादा भुसे मध्येच असे बोलले, त्यामुळे सर्व कर्मचारी नाराज झाले आहेत.
चालक आणि वाहक यांना अडतीस हजार रुपये सरासरी पगार मिळतो.
माननीय मुख्यमंत्री साहेबांनी तरी एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करावा अशी विनंती सर्व एसटी कर्मचाऱ्यांमधून पुढे येत आहे.
सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवू आपण आणि त्यातून आपण मार्ग काढू.
कृती समिती तर एसटी कर्मचाऱ्यांसाठी काहीच करत नसल्याचं चित्र एसटी कर्मचाऱ्यांना दिसून आले. नेहमीप्रमाणेच कृती समितीतील नेत्यांसोबत सरकार सकारात्मक चर्चा घडवून आणलं आणि एसटी कर्मचाऱ्यांच्या तोंडाला पाने पुसल्यासारखी ही गोष्ट आहे.
तिसरी बाब म्हणजे साठ दिवस, एकसष्टावा दिवस लागू नये असं नामदार उदय सामंत साहेबांनी काल प्रशासनाला कळवलेलं.
गोपीचंद पडळकर सातवा वेतन आयोगासाठी आषाढी एकादशीच्या दिवशी एसटी कर्मचाऱ्यांचा एक दिवसीय संप पुकारला होता. त्यांची एक बैठक झाली आणि त्या बैठकीत सर्वानुमते संप करायचं असं ठरलंय.
राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याला जो अ, पगार मिळतोय, वेतन मिळतंय, त्या पद्धतीनं आपल्याला एस टी कर्मचाऱ्यांना देत आहे.
परंतु हे बघणं महत्त्वाचं आहे की या संपाला सर्व एसटी कर्मचारी पाठिंबा देतात किंवा नाही आणि गोपीचंद पडळकर एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळवून देतात किंवा नाही.
युनियन तुपासी आहे आणि हा कामगार उपासी आहे, हे आमचं घोषवाक्य आहे.
खरं म्हणजे हे सर्व मंडळी जर ठरवले की एसटी कर्मचाऱ्यांना या विधानसभेपूर्वी सातवा वेतन आयोग मिळवून द्यायचा तर हे सर्वजण केले असते, परंतु यांच्या मनातच नाही की एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग आता दिला पाहिजे. म्हणून तर या सर्व मंडळींनी तेरा वेगवेगळ्या मागण्या सरकारपुढे ठेवल्या आहेत. एसटी कर्मचाऱ्यांना माहीत झालंय की हे आपली फसवणूक करत आहेत, त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांमध्ये या मंडळींच्या विरोधात सुद्धा नाराजी व्यक्त केली जात आहे.
हमसे जो टकराएगा,
कोणी संपाची नोटीस देतंय, कोणी उपोषण करतंय आणि कोणी टावरवर चढून आपले आंदोलन चालू करतंय, कोणी नुसता पत्रव्यवहार करतंय तर कोणी आपल्या गोष्टी मनातल्या सर्व कर्मचाऱ्यांना सांगतंय. हे असे करून चालणार नाही. सर्वांच्या मनात एकच विचार आला पाहिजे आणि सर्वांचा एकच मत झालं पाहिजे, तरच एसटी कर्मचाऱ्यांना काहीतरी पदरात पडेल, अन्यथा अशाच प्रकारे एसटी कर्मचाऱ्यांना निराशाच पदरी पडणार आहे. त्यामुळे सर्वांनी विचार करून एकाच मागणीवर ठाम होऊन सरकारला भांडलं तर नक्कीच एसटी कर्मचाऱ्यांना या विधानसभेपूर्वी यश मिळणार.
राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे.
बघा, अशा प्रकारे एसटी कर्मचाऱ्यांना दंड भरावा लागतोय. उत्पन्न कमी आणले म्हणून सहा हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये का वसूल करण्यात येऊ नये अशा प्रकारचे प्रेमपत्र एसटी कर्मचाऱ्याला दिले. हे पत्र धाराशिव आगार प्रमुखांनी दिले. अशा प्रकारचे अन्याय थांबले पाहिजे, कर्मचाऱ्यांना चांगला पगार वाढला पाहिजे. त्यामुळे कर्मचारी एकत्र होऊन आता सरकारला भांडणं फार गरजेचंच आहे.
राज्यातल्या एस टी कर्मचाऱ्याला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही, निराश करणार नाही. चांगल्यातले चांगले निर्णय आम्ही निश्चितपणानं घेऊ, ही भूमिका त्या ठिकाणी आदरणीय उपमुख्यमंत्र्यांनी घेतली.
एसटी कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप भाऊ शिंदे, तुम्ही एसटी कर्मचाऱ्यांसाठी काहीतरी करा. खरोखरच तुम्हाला सर्व एसटी कर्मचारी डोक्यावर घेऊन असतील. आता फक्त एसटी कर्मचाऱ्यांचा एकच विषय आहे, तुमचे बाकीच्या शंभर मागण्या असतील, परंतु आता फक्त एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळवून द्या. नक्कीच तुमचा फोटो एसटी कर्मचाऱ्यांच्या टू व्हीलरवर लागेल, एसटी कर्मचाऱ्यांच्या व्हॉट्सअप डीपी मध्ये लागेल.
एसटी कामगारांना सातवा वेतन आयोग.
या निवडणुकीपूर्वी जर शिंदे सरकारने एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू केला तर नक्कीच सर्व एसटी कर्मचारी, चालक व वाहक एकही रुपया न घेता शिंदे सरकारचा फुकट प्रचार करतील आणि त्यामुळे ते पुन्हा मुख्यमंत्री होऊ शकतात असा आवाज सर्व एसटी कर्मचाऱ्यांतून उठत आहे.
मी एकनाथ संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की.
ज्याप्रमाणे सच्चिदानंद पुरी यांनी सरकारला हलवले, त्याचप्रमाणे एखादी संघटना समोर येऊन एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करा असं एकच मागणी मागली असती तर नक्कीच सर्व एसटी कर्मचारी त्यांच्या पाठीमागे उभे राहिले असते आणि सरकार त्या मागणीला मान्यही केलं असतं. परंतु एसटी मधील तीस वेगवेगळ्या ह्या संघटना तेरा मागण्या लावून बसल्या, त्यात एकही मागणी एसटी कर्मचाऱ्यांच्या हिताची आहे असं वाटत नाही आणि त्यातील आर्थिक मागणी एसटी कर्मचाऱ्यांना मान्य करून मिळेल असेही वाटत नाही.
युनियन तुपाशी आहे आणि हा कामगार उपाशी आहे, हे आमचं घोषवाक्य आहे. त्यामुळं कामगार तुपाशी व्हायचा असेल तर युनियन मुक्त कर्मचारी.
सातवा वेतन आयोगाचा मुद्दा राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात मांडणाऱ्या कैलास पाटील यांचे नाव एसटी कर्मचारी कधीच विसरू शकत नाही. जो एसटी कर्मचाऱ्याच्या मनातील प्रश्न आहे तो त्यांनी विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात मांडलाय. त्यावर सरकारने निर्णय घ्यायला पाहिजे आणि सरकार एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू केला पाहिजे.
मतदारसंघातील कळंब येथे एस टी महामंडळाचे कर्मचारी मागच्या तीन दिवसापासून टावरवर चढून, सच्चिदानंदपुरी नावाचे कर्मचारी टावरवर चढून बसलेले आहेत सातवा वेतन आयोग व कर्मचाऱ्यांच्या इतर मागण्यासाठी. माझी सरकारला विनंती आहे की या प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन त्याबाबत त्यांना त्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो, तर याचे जे शासनानं त्याबाबत गंभीर दखल घेऊन त्यांचे प्रश्न मिटवण्यासाठी शासनानं त्यांना विनंती करावी, ही आपल्याला आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे.
देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले की वीज कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आली, त्यांच्या पगारामध्ये साडे चौदाशे कोटी रुपयांची वाढ करण्यात आली.
वीज कर्मचारी संघटनेशी आज आमची चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये आम्ही जवळपास साडे चौदाशे कोटी रुपयाची वेतनवाढ ही त्या ठिकाणी त्यांना दिलेली आहे.
कारण वीज कर्मचारी हे महाराष्ट्रातले आहेत आणि एसटी कर्मचारी हे परराष्ट्रातून आलेले आहेत. त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांना अजून कोणतीही घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या तोंडून ऐकायला मिळाली नाही. देवेंद्रजी फडणवीस साहेब, आम्हाला फक्त सातवा वेतन आयोग लागू करा, बाकीच्या महामंडळांप्रमाणे आम्हाला सातवा वेतन आयोग लागू करा, आमची एकच मागणी मान्य करा, तुमचे फार उपकार आमच्यावर होतील.
युनियन तुपासी आहे आणि हा कामगार उपासी आहे, हे आमचं घोषवाक्य आहे.
आणि राहिला अर्थसंकल्पाचा विषय, या अर्थसंकल्पामध्ये एसटी महामंडळाला एक रुपया सुद्धा दिले नाही. एसटी कर्मचाऱ्यांचं तर सोडाच, एसटी महामंडळाचा विकास करण्यासाठी एक रुपया सुद्धा महाराष्ट्र सरकार खर्चायला नको म्हणते. बघा आता या सरकारची भूमिका.
अर्थसंकल्पामध्ये एसटीची झोळी मात्र रिकामीच राहिलेली आहे. एसटीसाठी अर्थसंकल्पामध्ये एका पैशाची सुद्धा तरतूद नाही आहे.
कर्मचाऱ्यांनो, हीच वेळ आहे तुम्हाला सातवा वेतन आयोग मिळण्याची. जी कोणती संघटना एकच मुद्दा सातवा वेतन आयोगाचा घेऊन सरकारला भांडत असेल तर त्या संघटनेला तुम्ही नक्कीच साथ द्या, त्या संघटनेच्या पाठीशी उभे राहा. दहा ते बारा मागण्या असणाऱ्या संघटनेच्या मागे जाऊ नका, तेथे तुम्हाला फसवणूक केली जाईल, तेथे तुमची दिशाभूल केली जाईल, हे मात्र नक्कीच आहे. कारण मागचा इतिहास पाहिला तर सकारात्मक चर्चेशिवाय दुसरं काही झालं नाही आणि एसटी कर्मचाऱ्यांच्या पदरात काहीच पडलं नाही. आणि या दोन तीन महिन्याच्या काळात शांत बसू नका, आक्रमक व्हायला शिका, तरच तुम्हाला सातवा वेतन आयोग हे सरकार देईल, अन्यथा तुम्हाला अजूनही सरकार बाजूलाच ठेवण्याचा प्रयत्न करत आहे.
आता धाराशिव जिल्ह्यातून कळंबमध्ये भर पावसात छत्तीस तासांपासून एसटी कर्मचारी सच्चिदानंद पुरी यांचं अगदी शोले स्टाईल आंदोलन सुरू आहे. एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्यासह इतर मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे.
एसटी महामंडळातील एसटी कष्टकरी जनसंघ या संघटनेच्या वतीने एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळालाच पाहिजे यासाठी एक निवेदन देण्यात आले आहे. बघू आता ही संघटना पुढे येऊन काय करते. या संघटनेला एसटी कर्मचाऱ्यांनी चांगलंच ओळखलं आहे. आता हे बघणं महत्त्वाचं आहे की या संघटनेच्या मागे किती कर्मचारी जातील.
परंतु कष्टकऱ्यांनो सातवा वेतन आयोग आजच देऊन टाकला ते बी लिखित कोर्टात.
मंडळी, एका एस टी कर्मचाऱ्याने मुख्यमंत्री साहेबांना एक मेल केला. त्यामध्ये उल्लेख असा आहे की मंत्री दादासाहेब भुसे यांनी एस टी चालकांना अडतीस हजार रुपये पगार मिळतो असे खोटं वक्तव्य केल्याबद्दल त्यांनी प्रथम जनतेची व तमाम एस टी कर्मचाऱ्यांची जाहीर माफी मागावी आणि एस टी कर्मचाऱ्यांना दोन हजार सोळा पासून सातवा वेतन आयोग लागू करून एस टी कर्मचाऱ्यांची दुरावस्था संपवावी, अशा प्रकारे एक मेल एस टी कर्मचाऱ्यांनी डायरेक्ट मुख्यमंत्र्यांना केलाय.
चालक आणि वाहक यांना अडतीस हजार रुपये सरासरी पगार मिळतो.
एकट्या सच्चिदानंद पुरी या एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्यासाठी कळंब डेपो तीन दिवस अख्खा बंद पाडू शकतो, तर एखादी संघटना एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू व्हावा म्हणून भांडत असेल तर ती पूर्ण महाराष्ट्र बंद पाडू शकते, पूर्ण महाराष्ट्रातील बस डेपो बंद पाडू शकते आणि सरकारला या मागणीला मान्यही करावे लागेल, कारण ही मागणी रास्त आहे.
कळंबमध्ये भर पावसात छत्तीस तासांपासून एसटी कर्मचारी सच्चिदानंद पुरी यांचं अगदी शोले स्टाईल आंदोलन सुरू आहे. एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्यासह इतर मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे. टॉवरवर चढून हे आंदोलन सुरू आहे.
ज्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या तोंडून वीज कर्मचाऱ्यांसाठी चांगली बातमी मिळाली, त्याचप्रमाणे एस टी कर्मचाऱ्यांसाठी गोड बातमी देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार व एकनाथरावजी शिंदे मुख्यमंत्री साहेब यांच्या तोंडून लवकरात लवकर मिळावी अशी अपेक्षा सर्व एस टी कर्मचाऱ्यांमधून व्यक्त केली जात आहे.
जवळपास साडे चौदाशे कोटी रुपयाची वेतनवाढ ही त्या ठिकाणी त्यांना दिलेली आहे.
आता कर्मचारीही म्हणत आहेत, जे कोणी एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करेल त्यांचेच महाराष्ट्रामध्ये सरकार असेल, अन्यथा या सर्व राजकारण्यांना आम्ही आमची ताकद दाखवून देऊ, अशा प्रकारे आक्रमक भूमिका घेताना आता एस टी कर्मचारी दिसत आहेत.
एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्यासह इतर मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे. टॉवरवर चढून हे आंदोलन सुरू आहे.
मंडळी, हा व्हिडिओ सर्व एसटी कर्मचाऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये प्रत्येकानेच शेअर करा, सर्व एसटी कर्मचाऱ्यांना जागरूक करा. या दोन तीन महिन्यात आपल्याला वेतन आयोग मिळवून घ्यायचा आहे, त्यामुळे शांत बसून चालणार नाही.
आमची मुख्य मागणी आहे सातवा वेतन आयोग.
आणि एस टी महामंडळाच्या चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.
युनियन तुपासी आहे आणि हा कामगार उपासी आहे, हे आमचं घोषवाक्य आहे.